हां, मराठी व्याकरण मराठी व्याकरणमधला एक महत्त्वाचा भाग आहे शब्दांच्या जाती. आपण बघतोय नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. नाम, सीता क्रिकेट खेळते, याच्यामध्ये नाम काय झालं? सीता. ती क्रिकेट खेळते म्हणजे नामाऐवजी वापरलेला शब्द जो असतो त्याला म्हणतात सर्वनाम. सीता छान क्रिकेट खेळते, याच्यामध्ये विशेषण काय? छान, म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारं असतं विशेषण. क्रियापद, सीता क्रिकेट खेळते, याच्यामध्ये काय झालं? खेळते क्रियापद, म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारं असतं क्रियापद. परत एकदा, नाम म्हणजे नाम, ठीक आहे, ते आता आपल्याला माहितीच आहे. सर्वनाम म्हणजे काय? नामाबद्दल वापरलेला शब्द. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द असतो. क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा असतो. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे काय असतात? हे त्यांच्या लिंग, वचन, विभक्ती यानुसार त्यांच्यामध्ये चेंज होतो, म्हणून त्यांना म्हणतात विकारी असं. ठीक आहे. आता आपण बघतोय उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय, क्रिया विशेषण अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. ठीक आहे. तर उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? दोन वाक्यांना जोडतात त्यांना म्हणतात उभयान्वयी अव्यय. ठीक आहे. त्याच्यामध्ये आपण